आणि सगळ्या यूट्यूबर लोकांना विचारला जाणारा मेन प्रश्न, यूट्यूबकडून मला किती सॅलरी मिळते, यूट्यूबकडून मी किती अर्न करतो, किती रुपये मला मिळतात. भन्नाट प्रश्न आहे पुढचा, द सागर राणे यांनीच विचारला आहे, ज्युनियर तेजा कधी येणार? भावा तुझ्या लग्नाच्या आधी गर्लफ्रेंड होती का, तुला सांग बरं. हो. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला यूट्यूब चॅनल चालू करून जवळजवळ 2-2.5 वर्ष झाली असतील, त्याच्यापेक्षा जास्त झाली असतील. तर आपल्याला खूप प्रश्न येत असतात खाली कमेंट बॉक्समध्ये आणि अजूनपर्यंत आपण एकही प्रश्न उत्तराचा व्हिडिओ शूट नाही केला आहे. सो आज फायनली तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत तुम्हाला. तर काल आपण दुपारी एक पोस्ट टाकली होती की आपण व्हिडिओ शूट करणार आहोत प्रश्न उत्तराचा, आणि त्याच्या कमेंट बॉक्समध्ये खूप सारे तुमचे प्रश्न आलेत. तर त्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मी आता जास्तीत जास्त प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर निवांत जागी बसूया एका आणि तुमचे सगळे प्रश्न वाचायला सुरुवात करतो एका साईडने. तर बरेच प्रश्न आहेत, जवळजवळ 100च्या वरती कमेंट्स आले असतील, 100-150 कमेंट्स आलेत, म्हणजे खूप वेळ लागेल. तर आता कॅमेरा असा लावूया कुठेतरी, सरळ ठेवून देऊया आणि एका दगडावरती बसूया आणि प्रश्न वाचायला सुरुवात करूया. तर इकडे व्हाळात आलो म्हणून निवांत एकदम, म्हणजे डिस्टर्ब नाही एकदम. तर इकडे आता बसलोय, तर आता एका साईडने आपण प्रश्न सुरुवात करूया, म्हणजे प्रश्नांची उत्तरं सांगायला. पण पहिली गोष्ट काय करूया माहिती आहे, असे 3-4 प्रश्न असे आहेत की खूप जणांनी विचारलेत आणि सगळ्यात जास्त विचारले जाणारे प्रश्न तेच आहेत. तर त्यांची उत्तर आधी तुम्हाला मी सांगतो. तर सगळ्यांची नावं घ्यायला पॉसिबल नाही होणार, खूप जणांनी सेम सेम प्रश्न विचारले, तर तेवढे सांगतो, नंतर आपण मग एका लाईनीत प्रश्न घेऊ. तर पहिला प्रश्न आहे, मी कुठे राहतो, म्हणजे तू कुठे राहतोस. तर मी राहतो राजापूर तालुक्यामधल्या विखारे गोठणे या गावात, जे की राजापूरपासून साधारण 12 ते 13 किलोमीटर आहे, तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतं. आणि सगळ्यात जास्त विचारला जाणारा दुसरा प्रश्न, मी यूट्यूब व्यतिरिक्त काय करतो किंवा माझा व्यवसाय काय आहे, इन्कम सोर्स काय आहे. तर सध्या मी तरी फुल टाईम यूट्यूब करतो, सगळा टाईम यूट्यूबला खर्च करतो मी, आणि यूट्यूबकडून जे पण इन्कम येतं तेच माझं इन्कम असतं. आणि सगळ्या यूट्यूबर लोकांना विचारला जाणारा मेन प्रश्न, यूट्यूबकडून मला किती सॅलरी मिळते, यूट्यूबकडून मी किती अर्न करतो, किती रुपये मला मिळतात. सगळे यूट्यूबर तुम्हाला प्रॉपर नाही सांगणार किती कमवतात वगैरे ते, कारण यूट्यूबकडून मिळणारे पैसे किंवा कमाई ही फिक्स नसते, फ्लेक्सिबल असते, कधी कमी मिळतात कधी जास्त मिळतात.
तर व्ह्यूजवरती डिपेंड असतं सगळं. तर एव्हरेज सांगायचं झालं तर साधारण 2-2.5 हजार व्ह्यूजना $1 मिळतो आणि ह्याच्यावरून तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. आणि यूट्यूबमधून मिळणाऱ्या पैशांमधला बराचसा भाग हा व्हिडिओसाठी खर्च होतो किंवा आपल्या फिशिंगच्या साहित्यासाठी खर्च होतो आणि हे करून सगळं बाकीचे पैसे उरतात ते मी माझ्यासाठी खर्च करतो, म्हणजे त्याच्यामध्ये सगळं माझं चालतं. आता मी एका साईडने प्रश्नाची उत्तरं द्यायला सुरुवात करतो. तर पहिला प्रश्न विचारला आहे तुषार जाधव यांनी, भावा तुला एक प्रश्न विचारतो, खरं खरं सांग तुझं इन्कम किती आहे आणि तू भावेशला किती देतो, खरं सांग. तर इन्कमचं तर मी सांगितलं आणि राहिला प्रश्न भावेशला पैसे देण्याचा, तर बरीचशी मंडळी आपल्या व्हिडिओजमध्ये दिसते ना, त्यांना मी कुठल्याही प्रकारचा पे नाही करत. फक्त व्हिडिओचा खर्च असतो ना किंवा आमच्या फिशिंगचा खर्च असतो, इकडे तिकडे जाण्याचा खर्च असतो, तो फक्त माझा असतो. आणि मगाशीच बोललो तुम्हाला, यूट्यूबमधून जेवढे पण पैसे येतात ना त्यातला निम्मा भाग तर असा खर्चच होऊन जातो व्हिडिओसाठी. तर पुढचा प्रश्न घेऊया द सागर राणे यांचा, भावा तुझं शिक्षण किती झालं व यूट्यूबच्या आधी तू कुठे नोकरी व्यवसाय काय करत होता त्याबद्दल सांग. तर माझं शिक्षण ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे आर्ट्समधून आणि यूट्यूबच्या अगोदर मी जॉब करायचो मुंबईला. जवळजवळ 5-6 वर्ष मी मुंबईला जॉब केला. पुढचा प्रश्न घेऊया, डेंजर प्रश्न आहे पुढचा, म्हणजे एक एक भन्नाट प्रश्न पण आपल्याला आलेत. इथची यांनी विचारलाय, नाव पण थोडंसं असं वेगळं आहे, आयडिया आहे कोणाचं तरी. आत्तापर्यंत किती मुलींसोबत लफडी झालीत? अजिबात नाही, लफडी करणारा माणूसच नाही मी. <laughs> पुढचा प्रश्न सुंदर कोकण यांनी विचारला, दादा गावातील घडलेल्या भूताच्या गोष्टी किंवा तुला आलेले भूताचे अनुभवचे व्हिडिओ तयार कर. म्हणजे प्रश्न नाही आहे, रिक्वेस्ट आहे. आपण फक्त अनुभव ऐकत आलोय पण त्याचा अनुभव घ्यायचा चान्सच भेटला नाही कधी, कोणीच भिजवलाच नाही, घाबरतात आपल्या सगळं. हार्ट हॅकर पृथ्वीने विचारलाय, नमस्कार दादा, तुमचा फेवरेट फिश कोणता आहे? पिक माय क्वेश्चन प्लीज. तर केला पिक क्वेश्चन. तर माशामध्ये म्हणाल ना तर माझी कोळंबी पहिल्यात फेवरेट आहे. कोळंबीनंतर शिंपल्या वगैरे असं आवडतं, खेकडे पण आवडतात. आणि माशांचं म्हणाल ना तर मासे बहुतेक आवडतात, पण रश्श्यामधला मासा खात नाही मी, कालवणामधला फक्त फ्राय केलेले मासे खातात. त्याच्यामध्ये मग पापलेट असेल, सुरमई असेल, आपली तांबूशी असेल, खाडीमधले मासे असतील, असे बरेच मासे येतात फेवरेट. तर पहिला नंबर कोळंबीचा येतो, कोळंबी माझी खूप फेवरेट आहे. पुढचा प्रश्न घेऊया, भन्नाट प्रश्न आहे पुढचा. द सागर राणे यांनीच विचारला आहे, ज्युनियर तेजा कधी येणार? म्हणजे आपले नातेवाईक विचारत असतात ना, असा क्वेश्चन आहे हा. तर ही पण आपली नातेवाईक मंडळी आहे, <laughs> यूट्यूब फॅमिली म्हणजे.
मला वाटेल जेव्हा की मी आता स्टेबल झालो आहे चांगला, तर त्याला अजून वेळ आहे. तर पुढचा प्रश्न अमित गावडे यांच्याकडून, तुम्हाला फिशिंगचा छंद कसा लागला? तर मासेमारीचा छंद आपल्याला लहानपणापासून आहे. मी लहानाचा मोठा इथे झालो गावाकडे, त्याच्यामुळे मासेमारी आपली फेवरेट होती, फक्त व्हाळातली. आणि खाडीमधल्या मासेमारीचा छंद नंतर लागला, चॅनल आपण चालू केल्याच्या नंतर. म्हणजे आपण व्हिडिओ वगैरे शूट करायला जायला लागलो खाडीकडे आणि त्याच्यानंतर मग ती मजा वाढत गेली, कारण आपल्याला ऑलरेडी फिशिंगचा नाद होता आणि त्याच्यामध्ये मग मोठ्या मोठ्या माशांची लालच वाढत गेली आणि त्याच्यामधून मग मोठे मोठे मासे लागायला लागले खाडीमध्ये, मग अजून छंद भन्नाट झाला. तर पुढचा प्रश्न घेऊया. दादा वहिनी नेमकी कोणत्या कामावर आहे? वैष्णवी पाटील यांनी प्रश्न विचारला आहे. तर कविताबद्दलचा प्रश्न आहे, तरी मीच सांगतो. तर कविता सिनियर कॉलेजला असिस्टंट प्रोफेसर म्हणून जॉबला आहे सध्या तरी. पुढचा प्रश्न घेऊया. दादा आई बाबा काय करतात प्लीज सांग. तर आई बाबा माझे घरीच असतात ॲक्च्युली. आणि बाबांचं म्हणाल ना तर जवळजवळ बाबा 12-13 वर्षापूर्वी आजारी पडले, त्याच्यापासून मग घरीच असतात बाबा, त्याच्यामुळे आई बाबा घरी असतात. पुढचा प्रश्न शिवम यांनी विचारला आहे, दादा तुमचा वय काय प्लीज आन्सर मी. तर 30 वर्षाचा आहे मी, 31 चालू आहे मला. पुढचा प्रश्न आहे तार पॅकिंगकडून, दादा तू कोणत्या ॲप्समध्ये व्हिडिओ एडिट करतो प्लीज रिप्लाय. तर मी व्हिडिओ एडिट करतो काइन मास्टरवरून, मोबाईलवरूनच करतो, लॅपटॉप वगैरे काही यूज करत नाही. सगळं जे पण काम चालतं आपलं मोबाईलवरून चालतं, काइन मास्टर. विघ्नेश टक्के यांनी प्रश्न विचारला आहे, रोशन आणि गंप्या सक्के भाऊ आहेत का दादा सांग प्लीज. नाही, रोशन माझ्या सख्या काकांचा मुलगा आहे, गंप्या आणि रोशन सक्के भाऊ नाहीत. आदेश गायकवाड यांचा प्रश्न आहे, future planning of channel or your in upcoming years. म्हणजे फ्युचर प्लॅनिंग काय आहे चॅनलचं किंवा पुढच्या येणाऱ्या वर्षांमध्ये. तर आपल्या चॅनलची जास्तीत जास्त मंडळी ही फिशिंग व्हिडिओ बघणारी आहे, त्याच्यामुळे आपल्या चॅनलचे व्हिडिओज हे फिशिंगचे जास्त असतात, त्याच्यामुळे आपण फिशिंग व्हिडिओज थोडेसे अपडेट करतो. म्हणजे आपण अगोदर व्हाळातले फिशिंग करायचो, त्याच्यानंतर खाडीतली फिशिंग, समुद्रातली फिशिंग, असे फिशिंग अपडेट करतो. त्याच्यामुळे सध्या तरी काही प्लॅनिंग नाही आहे अपडेट करायचा. दादा विशाळगड किल्ल्यावर कधी जाणार? शंकर यांनी प्रश्न विचारला आहे. तर कोल्हापूरला मी तर खूप अगोदर गेलो होतो, सध्या तरी कोल्हापूरला नाही गेलो आहे. तर कोल्हापूरला भेट होईल ना तेव्हा नक्कीच विशाळगड किल्ल्याला भेट देईन. मोटिवेशनल क्रिएटर ओम याने प्रश्न विचारला आहे, दादा तुझे व्हिडिओ खूप छान असतात, thank you. दादा व्हिडिओ कसे बनवतो आणि व्हिडिओला एडिट कसे करतोस आणि अपलोड कसे करतोस, व्हिडिओला बॅनर कसं बनवतोस हे सांग किंवा ह्यावर व्हिडिओ बनव. व्हिडिओ शूट आपण गोप्रोने करतो किंवा मोबाईलने करतो, म्हणजे दोन्ही यूज करतो आणि एडिट काइन मास्टरवर करतो. मगाशीच बोललो तुम्हाला, अपलोड मोबाईलनेच करतो, मोबाईल नेटवर्कवरती करतो, कारण आपल्याकडे वायफाय वगैरेची सुविधा नाही आहे अजिबात, म्हणजे ऑप्शनच नाही. आणि बॅनर वगैरे सगळं मोबाईलवरती क्रिएट करतो.
पुढचा प्रश्न आहे अथर्वकडून, दादा तुमच्या गावातून रेल्वे स्टेशन किती लांब आहे? तर माझ्या गावातून रेल्वे स्टेशन जवळजवळ 25 एक किलोमीटर असेल, 20-25 किलोमीटर आहे. पुढचा प्रश्न आहे धुरी इलेक्ट्रिकलकडून, व्हिडिओ टाकायचा एक बरोबर टायमिंग ठेव जेणेकरून व्ह्यूज वाढतील, त्याच्यामुळे चॅनल ग्रो होईल. म्हणजे प्रश्न नाही आहे, एक आपल्याला सजेशन आहे. तर बऱ्याच मंडळीला माहीत नसेल तर आपला व्हिडिओ टाकायचा टायमिंग हा फिक्स आहे ठरलेला, सकाळी 11 वाजता आणि एक दिवस गॅपने, म्हणजे आज व्हिडिओ टाकला तर उद्या व्हिडिओ नाही येणार, परवा सकाळी 11 वाजता येणार, ठीक. तर दादा तुमच्या गावाचं लोकेशन काय आहे हे मगाशीच सांगितलं मी तुम्हाला, विखारे गोठणे राजापूरमधलं. तर पुढचा प्रश्न आहे युजर PGकडून, एक व्हिडिओ बनवायला किती खर्च येतो? हे डिपेंड असतं व्हिडिओवरती, म्हणजे व्हिडिओ कुठला आहे. जर आपण इकडे व्हिडिओ शूट केला, जर आपल्या गावातला व्हिडिओ असला ना तर त्याला खर्च नसतो, आणि व्हिडिओ जर फिशिंगचा असेल बाहेरच्या तर त्याला थोडासा खर्च असतो, म्हणजे पेट्रोल असेल, बेट असेल <laughs> आणि फिशिंगसाठी बेट खूप खर्च करतो, मासा लागतो एक आणि 100-150 रुपयाचा बेट घालवतो, आणि पार्टी वगैरे असतात ना त्यांचा खर्च असतो. उदित सुर्वे यांनी विचारलेला पुढचा प्रश्न, आईच्या हातचा कोकणातला कुठला पदार्थ जास्त आवडीचा आहे व कुठल्या जागेवर जायला आवडते? आईच्या हातचा सगळ्यात जास्त आवडणारा पदार्थ असा सगळेच पदार्थ आवडतात असं म्हणायला हरकत नाही. आणि कुठल्या जागेवर जायचं म्हटलं तर मला ना पब्लिकवाली प्लेस अजिबात आवडत नाहीत, मग ते पिकनिक स्पॉट असलं ना तरी पण नाही आवडत. म्हणजे आपली मंडळी असेल ना आणि आपण असं फिरायला गेलो अशा स्पॉटला, हे आवडतं. मग समुद्रावर असेल कुठे पण असेल, पण पब्लिक प्लेसला जाणं मला कंटाळवाणं वाटतं खूपच. अनिकेत राठोड यांच्याकडून, ब्रो तू कोणत्या व्हिलेजमध्ये राहतो? मगाशीच सांगितलं आहे. आणि पुढचं आहे, आम्हाला पण कोकण फिरायला यायचं आहे, भेटणार का तू? हो नक्कीच भेटेन, कारण मी घरी असतोच असतो, कुठे पण गेलो ना तरी घरी असतोच असतो. आणि कॉन्टॅक्ट करायचं असेल तर मेल ID आहे माझा अबाउटमध्ये चॅनलच्या, तिकडे जाऊन मेल करू शकता, नक्कीच कॉन्टॅक्ट नंबर शेअर करेन मी तिकडून. MH007 Sindhudurg यांनी प्रश्न विचारला आहे, म्हणजे एक प्रश्न आहे, बरेच प्रश्न विचारले. त्यातला पहिला प्रश्न, यूट्यूबवर खरोखर पैसा भेटतो का? ह्याचं उत्तर आहे हो, यूट्यूबवरती खरोखर पैसे मिळतात. आणि यूट्यूबवरून येणाऱ्या पैशामध्ये बरेच मार्ग असतात, मग त्याच्यात मेंबरशिप असेल, ब्रँड प्रमोशन असेल आणि मुख्य मॉनिटायझेशन म्हणजे व्हिडिओला शो होणारे ॲडव्हर्टायझिंग, ह्याचे आपल्याला पैसे भेटतात. पुढचे प्रश्न आहेत त्यांचे, तुझं आताच नुकतंच लग्न झालं आहे तर वहिनीपासून यूट्यूबला काही विरोध होतो का? अजिबात नाही, खूप सपोर्टिव्ह आहे कविता, आणि कविताला पण फिशिंग आवडते मेन गोष्ट म्हणजे, त्याच्यामुळे कविताने मी दोघे पण फिशिंगला जातो, तुम्हाला माहीत असेल, त्याच्यामुळे विरोध कोणाचाच नाही आहे. तिसरा प्रश्न, यूट्यूबला तू मनोरंजन किंवा एक व्यावसायिक माध्यम समजतोस का? तर हो, यूट्यूबला मी माझं एक व्यावसायिक माध्यमच म्हणून समजतो आणि ते सिरियसली घेतो मी खूपच.
पुढचा प्रश्न घेऊया अक्षय गाभाळे. आणि अक्षय गाभाळे याचं पण यूट्यूब चॅनल आहे, जाऊन नक्कीच सबस्क्राईब करा. आपण क्रिएट पोस्ट केलेली मागे फिशिंगचे वगैरे व्हिडिओज असतात, कुकिंगचे व्हिडिओज असतात. रिसेंटलीमध्ये चालू केलं आहे, म्हणजे बरेच दिवस झालेत, सो नक्की जाऊन चेक करा. तर त्याने प्रश्न विचारला आहे, तेजस दादा तू रोज व्हिडिओ काढायला जातोस का? तर ह्याचं उत्तर आहे नाही, रोज नाही जात मी. पुढचा प्रश्न आहे गावच्या आठवण यांच्याकडून, आणि एक प्रश्न नाही आहे, खूप प्रश्न आहेत. तर पहिलाच प्रश्न आहे एका व्हिडिओचं इन्कम. तर हे फिक्स नसतं, व्हिडिओला व्ह्यूज असतील तसं इन्कम असणार. आणि दुसरी गोष्ट, व्हिडिओची लेंथ जर जास्त असेल तसं इन्कम पण इकडे तिकडे होतं. एक व्हिडिओ अपलोड करायला किती GB data लागतो? एक व्हिडिओ अपलोड करायला आपल्याला जवळजवळ आपला व्हिडिओ 3 ते 6 GBपर्यंत असू शकतो, एवढा डाटा लागतो. आणि महिन्याला सरासरी डेटा आपला त्याच्यानुसार पकडला तर साधारण 50-60 GB किंवा 60-70 GB लागत असेल. तुमच्याकडे व्हिडिओ शूट करण्यासाठी कोणकोणत्या इक्विपमेंट्स आहेत? पहिला माझा मोबाईल, दुसरी गोष्ट आपण ज्या कॅमेऱ्याने शूट करतोय, गोप्रोने शूट करतोय, तो आपला गोप्रो ट्रायपॉड असेल गोप्रो लावलेला, आणि गोप्रोच्या ॲक्सेसरीज असतील, माउंट असतील, बस. एक ब्लॉगर बनणं सोपं की अवघड? एक ब्लॉगर बनणं सोपं की अवघड ही मेन गोष्ट आहे. त्याला तुम्ही कसं घेता ह्याच्यावरती आहे. सिरियसली घेऊन काम केलं ना तर ब्लॉगर बनणं खूप सोपं आहे. फक्त पेशन्स लागतात, खूप सारे पेशन्स लागतात ह्याला, आणि तुम्ही काय प्रेझेंट करता ह्याच्यावरती अवलंबून असतं. सातवा क्वेश्चन आहे त्यांचाच, व्हिडिओ एडिट कशावर करतो? मोबाईलवरती, मगाशीच बोललो मी. गावाला किती वेळ लागतो अपलोड करायला? आपल्याकडे वायफायची अजिबात सुविधा नाही आहे. मी मोबाईलवरून अपलोड करतो कारण वायफायचं ऑप्शनच नाही आपल्याकडे. त्याच्यामुळे मला जवळजवळ कमीत कमी अर्धा तास, जास्तीत जास्त 1-1.5 तास पण लागतो व्हिडिओ अपलोड करायला. मग मस्तपैकी मी सड्यावर जाऊन बसतो, तुम्हाला माहीत असेल. पुढचा प्रश्न आहे, तुला अडचणी कोणकोणत्या येतात? अडचणी कुठल्या कुठल्या येतात? अपलोडिंगच्या अडचणी तर आता मला सवय झाली, वर जाऊन 1-1.5 तास सकाळी बसायचं मस्तपैकी, एक दिवस गॅप करून, म्हणजे एकदम छान वाटतं पण काम पण होतं आपलं. तर जास्त अडचणी नाही येत, फक्त शूटिंगमध्ये इकडे तिकडे इकडे तिकडे होत असतात, बाकी जास्त काही अडचणी नाही येत आपल्याला. पुढचा प्रश्न आहे, सगळं त्यामध्ये एक छोटासा ड्रोन घे भाऊ आणि पूर्ण गाव दाखव. पैसे आले ना की ड्रोन घेऊ आपण. <laughs> अनिल भूतांबरे, नावामध्ये उच्चारामध्ये इकडे तिकडे झालं तर माफ करा. प्रश्न भारी आहे. मम्मी व्हिडिओमध्ये का येत नाही, आता वहिनी आली म्हणून का? <laughs> तर मोस्टली आता आपले व्हिडिओ घरामध्ये शूट नाही होत जास्त करून, तर घरामधला व्हिडिओ असेल ना तर आई दिसतेच दिसते, असं काय नाही आहे. आणि कविता आपल्यासोबत फिशिंगला येते, त्याच्यामुळे कधी ना कधी दिसते कविता जास्त. तर घरामधले व्हिडिओ खूप कमी शूट करतो आपण.
पुढचा प्रश्न घेऊया योगेश धावले यांचा. हॅलो भावा, मी सावंतवाडीचा म्हणजे आंबोलीचा खालचा गावातला. भावा एक नंबर व्हिडिओ असतात, thank you. ये कधीतरी आंबोलीला. तुझे बाबा काय करतात? बाबा काय करतात हे मी तुम्हाला मगाशी सांगितलं, आई बाबा काय करतात. आणि प्रश्न झाला आंबोलीचा. या पावसाळ्यात आंबोलीला जायचा फुल प्लॅन होता माझा, पण प्लॅनच झाला नाही. तर नेक्स्ट पावसात आंबोली पक्का. तर पुढचा प्रश्न आहे करण घाडे यांच्याकडून, ब्रँड डील किंवा लोकल बिझनेस प्रमोशन करून काही तुझा यूट्यूब चॅनल पुढे घेऊन जायचा विचार केला आहे का? तर लोकल बिझनेस आहेत ना इथले, त्यांचे कॉन्टॅक्ट्स तर मला नाही आहेत जास्त, आणि आपले व्हिडिओ जास्त करून फिशिंग पॅटर्नमधले असतात किंवा व्लॉग टाईपमध्ये असतात, त्याच्यामुळे मी प्रमोशनचे व्हिडिओ मोस्टली शूट करायला नाही जात. त्याच्यामुळे मी आपल्या चॅनलचा पॅटर्न हा तसाच ठेवतो, त्याच्यामुळे प्रमोशनच्या व्हिडिओज नाही आहेत. आणि ब्रँडचं म्हणाल तर ब्रँडसाठी बरेचसे असे ईमेल्स येतात माझ्याकडे, पण ते बहुतेक मेल्स असतात गेमिंग ॲप्सबद्दल किंवा अशा साईट्सबद्दल असतात, त्याच्यामुळे मी ते स्किप करतो. कारण आपली व्हिडिओ बघणारी जी मंडळी आहे ना ती खूप बरीचशी छोटी आहे, आणि अशा मंडळींसमोर आपण एखाद्या अशा गेमिंग ॲप्सची जाहिरात करणं हे योग्य नाही वाटत मला, कारण अशा वाईट गोष्टींची जाहिरात करायला मी काही सेलिब्रिटी नाही आहे. तर पुढचा प्रश्न आहे इंटेन्सिटी यांच्याकडून, तेजसराव तुमच्याकडे गाववाल्यांना पोरी देतात की नाही ते सांग. जर मुलगा चांगला असेल गावाकडे तर देतात, मला दिली ना तसं. तिथे एडिट काय कळलं नाही काय नेमका आयडिया आहे तो. त्यांचा प्रश्न आहे फुल जर्नी सांग, या फील्डमध्ये कसा आला का, या फील्डमध्ये जर्नी कशी होती, ह्यासाठी खूप मोठा असा एक्सप्लेनेशन देऊक लागत, त्याच्यामुळे हो प्रश्न मी स्किप करते. थोडक्यात सांगू झाला तर यूट्यूबवरती मी आलो साधारणतः लॉकडाऊन होतं ना त्याच्या थोडासा नंतर, म्हणजे चॅनल आपलं अगोदरपासूनच होतं, पण आपण व्हिडिओज नाही टाकायचो, आपल्याकडे एवढी पॉवर नव्हती, कॉन्फिडन्स नव्हता, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही टाकायचो आवाज देऊन. त्याच्यानंतर एक व्हिडिओ शूट केला, बरेचसे व्हिडिओ असे गेले. त्याच्यानंतर आता मग साधारण बोलतो मी, साधारण साधारण असा विषय होता तो. पण जर्नी सांगाल खतरनाक होती, एक नंबर मजा. दादा तू फक्त फिशिंग व्हिडिओच्या सोबत तुझ्या गावातले व्हिडिओज पण टाकत जा, बघायला भारी वाटतात, बिग फॅन दादा. म्हणजे प्रश्न नाही आहे. हो नक्कीच प्रयत्न करतो मी गावातले व्हिडिओ पण टाकायला, पण आता सध्या तरी गावातनं असं काय असं भन्नाट चालत नाही ह्या सीझनला, त्याच्यामुळे मग ते व्हिडिओ जास्त येत नाही. आता पुढे मार्च एप्रिल होईल ना तेव्हा मस्तपैकी जंगलातले बिंगलातले व्हिडिओ जास्त येतील. तर पुढचा प्रश्न आहे the heart hacker पृथ्वी ह्याने मगाशी पण प्रश्न एक विचारला होता कुठला तरी, आता लक्षात नाही. दादा तुमचं आणि वहिनीचा लग्न लव्ह मॅरेज आहे का? हो, लव्ह मॅरेज आहे. भावेश गावडे यांनी प्रश्न विचारला आहे, भावेश काय काम करतो? भावेश काय काम करतो ते माहीत असेल, कारण भावेशकडून आपण बरीचशी आपली पण कामं करून घेतलीत. सो जुने व्हिडिओ बघा.
भावेशने घेतला कॉन्ट्रॅक्ट. पुढे बघूया, प्रो गेमिंग 178 यांनी प्रश्न विचारला आहे, अरे तो कोल्हापुरात केव्हा येणार ते पहिला सांग. कोल्हापुरात काय माहीत नाही कधी येईन तो, काय प्लॅनिंग असत तर सांगा. तू कुठे राहतोस? मी राहतोस ते मगाशी सांगितले, राजापूरमधले विखारे गोटणे गाव. गंप्या तेन कामावर जातायत काय? हो, गंप्या, रोशन, भावेश सगळे कामाला जातात, फ्री माणूस फक्त तेजा गुरव. आणि हा रिप्लाय द्यायला लागताय दिला रिप्लाय. हर्षलने प्रश्न विचारला, तू जातो फिशिंगला तर लोकेशन का नाही सांगत? लोकेशन तर सांगत जा किंवा गावचं नाव सांग. <laughs> मित्रांनो, हा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. कसं माहिती आहे, आपण फिशिंगला जातो दुसऱ्यांच्या गावात किंवा दुसऱ्यांच्या स्पॉटवरती आणि ते स्पॉट रिव्हील करणं मला नाही पटत. तिथली फिशिंग करणारी लोकल मंडळी आहे, तिकडे फिशिंग करायला जात असते, त्याच्यामुळे त्यांना अडचण नको उगाचच. त्याच्यामुळे मी फक्त व्हिडिओ शूट करतो. हे मोठं झालं त्याच्यामुळे मी लोकेशन नाही शेअर करत आणि कुठलाही फिशरमॅन त्याचं लोकेशन कधीच शेअर नाही करणार. <laughs> आणि हर्षल आपल्या राजापूरमधलाच आहे, हॅशटॅग राजापूरकर. धन्यवाद मित्रा. गणेश हर्डीकर यांनी प्रश्न विचारला आहे, तुला तुझ्या घरी येऊन भेटता येईल का किंवा काही पाठवता येईल का? हो, भेटता नक्कीच येईल, कारण मी घरीच असतो आणि कॉन्टॅक्ट करायचं असेल ईमेल ID आहे, मगाशी सांगितलं तुम्हाला, किंवा पाठवता येईल का तर कॉन्टॅक्ट केला तर खूपच बरं होईल. पाठवण्यापेक्षा मला वाटतं भेटण्यात मजा असते. एखाद्या गिफ्टपेक्षा तुम्हाला भेटण्यात जो आनंद भेटतो ना तो खूप माझ्यासाठी मोठा असतो, हे नक्कीच सांगेन. कारण आपली जेव्हा माणसं भेटतात ना, मग ती छोटी मुलं असो की मोठी माणसं असो, खूप भारी वाटतं. त्याच्यामुळे माझ्या घरी नक्कीच येऊन भेटता येईल कोणाला पण. पुढचा प्रश्न आहे, तुम्हाला कोकणमधलं दाभोळे गाव माहीत आहे का? Please reply. Dabhole गाव कोकणमधलं साखरप्याच्या इकडे दाभोळ की दाभोळे ते मला थोडंसं कन्फ्युजन आहे. साखरप्याच्या इकडे असेल तर माहीत आहे. पुढचा प्रश्न घेऊया शिव गेमरकडून. दादा, तुमची यूट्यूब चालू केलेली तारीख कोणती आणि तुमची जन्मतारीख काय? यूट्यूब चालू केलेली तारीख मला तर माहीत नाही, कारण आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवून यूट्यूबला नाही टाकला अगोदर. आपले असे बिनाआवाजाचे व्हिडिओ होते यूट्यूबला, असेच छोटे छोटे शॉर्ट कुठले ना कुठले, त्याच्यामुळे नाही नक्की सांगू शकत. आणि जन्मतारीख म्हणाल तर 19/6/1993, म्हणजे 19 जून 1993. पुढचा प्रश्न आहे, मी कोकणी निलेश यांच्याकडून, मला तुझ्या व्हिडिओ रोज बघायला मिळतील का? मिळतील, पण जुन्या बघायला लागतील, कारण रोज व्हिडिओ आपण नाही अपलोड करू शकत. व्हिडिओची शूटिंग, एडिट बिडिट अपलोड करणं ह्याच्यामध्ये बराचसा टाईम निघून जातो. त्याच्यामुळे एक दिवस गॅप करून व्हिडिओ टाकायचा म्हटला ना तरी ती कसरत असते. त्याच्यामुळे रोज व्हिडिओ टाकायचा पॉसिबलच नाही राव.
सो सॉरी, एक दिवस व्हिडिओ आड करून बघा, एक दिवस व्हिडिओ बघायचा, एक दिवस आराम करायचा. पुढचा प्रश्न आहे, भावेशला मुलं किती आहे, गंप्याचं लगीन झालं का? <laughs> तर भावेशला एक मुलगा आहे 2 वर्षाचा आणि गंप्याचं लग्न अजून व्हायचं आहे. पुढचा प्रश्न आहे स्वप्नील भावार्थे यांच्याकडून, भावेश आणि तुझं नातं काय? तर भावेश माझा चुलत भाऊ आहे, म्हणजे माझ्या सख्या काकांचा मुलगा आहे भावेश, आणि रोशन पण. तर काही डबल डबल क्वेश्चन्स पण आहेत, ते तुम्हाला नाही सांगत, त्याची उत्तरं मी अगोदरच दिलीत. तर पुढचा प्रश्न आहे बैलगाडा शर्यत हायलाइट्सकडून, रोशनच्या हाताला काय लागलं आहे, एवढी मोठी खून आहे? <laughs> तर रोशनने ना कावीळ भाजली, म्हणजे कावीळ भाजण्याचा एक प्रकार माहीत असेल तुम्हाला, तर रोशनने कावीळ भाजलेली, त्याच्यामुळे इथे मार्क आहे रोशनच्या. पुढचा प्रश्न आहे क्वीन इन भाग्यश्रीकडून, दादा तू एवढी छान कुकिंग कसं करतो, कुठून शिकलास? तर कुकिंग शिकायला ॲक्च्युली कुठे जावं नाही लागत, लहानपणापासून मी कुकिंग करतो, म्हणजे साधारण मोठा झालो ना तेव्हा बघून बघून शिकायला झालं. आणि व्हिडिओसाठी ना मी एकटा घरात खूप वेळा राहिलो, त्याच्यामुळे ती कुकिंग एकदम चांगली अशी व्हायला लागली माझ्याकडून, म्हणजे भन्नाट भन्नाट व्हायला लागली, त्याच्यामुळे आता कुकिंग एकदम चांगली जमते साधारण. पुढचा प्रश्न आहे चेतन पंडितकडून, भाई भावेशचा विषय काय आहे, नेहमी असतो तुझ्यासोबत, काही जॉब वगैरे करतो की? हो, भावेशला खूप कामं असतात. भावेश जेव्हा फ्री असतो ना, ही सगळी मंडळी काम करते, फक्त फ्री असते ना तेव्हा मग आम्ही कधीतरी फिशिंगला वगैरे जातो, तेव्हा सगळे प्लॅन असतात. ते तुम्ही विचारताना भावेश कुठे गेला आज, गंप्या कुठे गेला आज, रोशन कुठे गेला, ही सगळी मंडळी बिझी असते, त्याच्यामुळे फ्री असतील ना तेव्हा मग आम्ही असं कुठेतरी जातो. नितीन तांबेकडून प्रश्न आहे, मला तुझी टोपी कधी देणार ते सांग व्हिडिओमध्ये. छान प्रश्न आहे. ही माझी टोपी मी तुला देईन, पण त्याच्यासाठी तुला मला एक टोपी गिफ्ट करावी लागेल, त्याच्यानंतर माझी टोपी तुला भेटणार. तर 2 पाठोपाठ प्रश्न आलेत, शुभम आणि राडा 7219 कडून, भावा तुझ्या लग्नाच्या आधी गर्लफ्रेंड होती का, तुला सांग बरं. हो, जिच्याशी मी लग्न केलं आता मेमध्ये. पुढचा प्रश्न आहे तेजस, तुझा कंटेंट खेकडे आणि मासे असतो, खूप छान व्हिडिओ असतात, तुला विचारायचं आहे की आपण यूट्यूबमध्ये आपली स्वप्न पूर्ण करू शकतो का? हो, करू शकतो सध्या तरी, पण तुम्ही यूट्यूब चॅनल आपलं कसं हँडल करता त्याच्यावरती अवलंबून आहे मेन गोष्ट, आणि तुमच्या यूट्यूबचा रिस्पॉन्स कसा आहे ही गोष्ट आहे मेन. तर तुला व्हिडिओ बनवताना काय काय प्रॉब्लेम येतात आणि तू मॅनेज कसं करतोस, जसं की घरच्यांनी जॉब करतोस का काय? तर जॉब नाही करत, त्याच्यामुळे मला जास्त असे प्रॉब्लेम नाही येत व्हिडिओ शूट करायला. श्रवण दाभोळकर विचारतायत, प्रत्येक व्लॉगमध्ये कॅप का घालतोस?
तर सवय झाली आहे आता. अगोदर मी कॅप नाही यूज करायचो, पण आता ना सवय झाली, सो जमत नाही कॅपशिवाय. आणि केस पण उडालेत थोडेसे, त्याच्यामुळे कॅप घालूक लागता. म्हणजे असा नाही कॅप घालूकच लागत, पण विषय कसं आहे माहिती आहे, केस विंचरायला बिंचरायला ना इकडे तिकडे बघायला टेन्शन नाही. कॅप घातलं की कसं फिट अँड फाईन. कोकण एक जन्नत म्हणतायत, माझे एक तुझ्यासारखे चॅनल आहे, प्लीज जरा लोकांना सांग की सबस्क्राईब करायला. तर वाचूनच दाखवलं, सो टेन्शनच नाही घ्यायचं. कोकण एक जन्नत चॅनलला जाऊन नक्कीच व्हिजिट करा. मी पण बघितले नाहीत त्यांच्या व्हिडिओ, सो बघितल्यावर समजेल. तरी पण तुम्ही जाऊन चेक करा, व्हिडिओज आवडलेत तर नक्की सपोर्ट करा. Thank you. Dheeraj केंद्रेकडून व्हिडिओ आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त मोठी बनव, मजा येते व्हिडिओ बघायला. प्रश्न नाही, सजेशन आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त मोठी बनवायचाच प्रयत्न करतो, पण टॉपिक असेल ना किंवा आपण किती ॲक्टिव्हिटी करतो ह्याच्यावरती अवलंबून असते व्हिडिओची लेंथ. कल्पना गावनंग असं नाव आहे, त्यांनी प्रश्न विचारला आहे, बराचसा लांब लचक प्रश्न विचारला आहे, तुझ्या आई वडिलांबद्दल सांग. ऑलमोस्ट हे सगळं तुम्हाला सांगितलं आहे, त्यात एक प्रश्न सांगतो तुम्हाला मी की यूट्यूबचं पहिलं पेमेंट किती होतं. तर यूट्यूबचं माझं पहिलं पेमेंट जवळजवळ 11,500 ते 12,000 रुपये होत असेल ह्याच्या आसपास. आणि दुसरा पेमेंट पण त्याच्याच आसपास होतं, जे की परत एक पेमेंट आल्याच्या नंतर 2-3 महिन्यानंतर आलं. तेव्हा आपण यूट्यूब एकदम असं कंटिन्यू नाही करायचो, मध्ये मध्ये 3 महिने 2 महिने गॅप टाकून द्यायचो. पुढचा प्रश्न आहे पवन काळेकडून, दादा तुम्ही आतापर्यंत किती मासे पकडले, उत्तर नक्की द्या. मोजले नाहीत, तर व्हाळातले जामच पकडलेत <laughs> तर खाडीतले वगैरे आपण यूट्यूब चॅनल चालू केल्याच्या नंतर पकडले, आणि जे पण पकडलेत ते व्हिडिओमध्ये दिसणार, आणि ज्यांचा ज्यांचा व्हिडिओ नाही बनवला ते थोडेसे असतील फक्त. पुढचा प्रश्न आहे ज्योत्स्ना भुसरेकडून, तुमची बायको व्हिडिओमध्ये जास्त का बोलत नाही? तर ॲक्च्युली तिला व्हिडिओमध्ये बोलायची म्हणजे कॅमेऱ्यासमोर बोलायची सवय नाही, त्याच्यामुळे ती कमी बोलते, नाहीतर ती खूप बोलते. तर मित्रांनो, जसे तुमचे प्रश्न संपले तशी माझी प्रश्नांची उत्तरं पण संपलीत. तर मला वाटतं तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी दिली असतील, आणि एखादा प्रश्न चुकून राहिला असेल तर माफ करा, नेक्स्ट टाईमला कवर करू तो प्रश्न. आणि हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.